गणेश पांचाळ इयत्ता सातवीत शिकत आहे आणि आज माझ्या भाषणाचा विषय आहे स्त्री जन्माची एक कहाणी. स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व, स्त्री म्हणजे मांगल्य, स्त्री आणि स्त्री म्हणजे वात्सल्य. झोपेचं सोंग घेतलेल्यांना उठवायचं कसं, बहिरेपणाचं ढोंग घेतलेल्यांना सुलवायचं कसं आणि या शिक्षणाच्या प्रवाहात स्त्रीला आणायचं कसं आणि समाजातल्या लोकांना कसं सांगायचं की शिक्षण म्हणजे जीवन आहे. खरंच आपला भारत देश आता प्रगती करत आहे, परंतु त्या मानाने आपल्या जगात भारता भारतात स्त्रियांना तेवढे महत्वाचे स्थान नाही, तर ते मिळाले पाहिजे. एवढं नाही म्हणून एका लहान जीवाला, एका लहान मुलीला आईच्या गर्भातच मारून टाकलं जातं. एका तेव्हा आपल्याला कोण अधिकार देतं त्या चिमुकल्या, त्या उम उमललेल्या कळीला तो नष्ट करायचा, त्या जीवाला मारून टाकायचा. तेव्हा ते ती उमललेली उमलले उमल उमलायलेली कळी आपल्या आईला म्हणते, आई, या पुरुषत्वाच्या ओझ्याखाली लपलेल्या स्त्रीचं जग मला बघायचंय. आई, या काळो काळ्या काळाच्या पडद्याआड मला ओढू नको आई, मला जगायचंय, आई मला जगायचंय. आपल्या समाजातले लोक स्त्रियांना, मुलींना सारखं म्हणत असतात, हे करू नको, ते करू नको. आपल्या आपल्यामध्ये बघा काही बायका अशाही असतात की म्हणतात मुलगाच झाला तर चांगलं होईल, पण मुलगी आणि मुलगा यांमध्ये भेदभाव करू नका, ते देवाचं वरदान आहे म्हणून स्वीकारा. आपल्या समाजात स्त्रियांना तेवढे महत्वाचे स्थान नाही, पण बाहेर बघितलं तर स्त्रिया स्त्रियांना खूप मोठे स्थान आहे. कारण आपली संस्कृती ही पुरुषप्रधान संस्कृती ना, रात्री दारू पिऊन यायची आणि बायकोला मारायचं, हीच का आपली पुरुषप्रधान संस्कृती. तरीही आपण म्हणतो आम्हाला मुलगाच हवा, कारण मुलगा हा वंशाचा दिवा, कुलदीपक. मुलगी तुमच्या घरातली पंथी होऊ शकत नाही का हो? मुलगा एकाच घरातला दिवा लावतो, पण मुलगी दोन ठिकाणी दिवे लावते, ती म्हणजे सासर आणि माहेर. या दोन्ही घरात तेवत ठेवणारी ती एक ज्योत आहे, हे लक्षात ठेवा. कधीच विसरू नका की फूल ना रहे धरती पर तो फल कहाँ से आएंगे, अंश काट कर अपना तुम वंश कहाँ से बढ़ाओगे. अरे मुलीच नाही राहिल्या या धरतीवर, तर तुम्ही मुलं कुठून आणणार, तुमच्या वंशाचा दिवा कुठून पैदा करणार, का वंशाचा दिवा कुठून पैदा करणार? आता स्वतःची महिला हा आता स्वतःची प्रगती स्वतःच करत आहेत. त्या त्या आता आत्मविश्वास, जिद्द, धैर्य हा निर्माण झालाय. पण कोणतरी म्हटलेलं आहे, लाट लाटांसोबत तर सगळेच पोहतात, पण खरा शूर तोच असतो जो लाटांना वेधून पुढे जातो. तशाच आजच्या स्त्रिया आहेत.
तशाच आजच्या स्त्रिया आहेत. आणि काही लोक असे असतात की जर एखाद्याने काही चांगलं केलं तर त्याला कुठं नावं ठेवता येतील हेच बघतात. क- अं, मुलींनी कधी शांतपणाने वागलं तर म्हणतात की तिला फेस करायची हिंमत नाही. मस्त मोकळेपणानं वागलं की म्हणतात घरचं बंधन नाही. एखाद्या वेळेस लग्नाला उशीर झाला की म्हणतात लपडं लपवायचं असेल, काहीतरी कोच असेल. आणि अशा या दोन तोंडी जगात मुलींनी आणि या बायकांनी जगायचं तरी कसं? या दोन तोंडी जगात मुलींनी आणि या बायकांनी जगायचं तरी कसं? तर या मुलींनी आणि बायकांनी झाशीच्या राणीसारखंच जगा आणि झाशीच्या राणीसारखंच मरा. जाताना मला म्हणावंसं वाटतं की मी म्हणत नाही की प्रत्येक पुरुषच असा आहे, असे काही पुरुष होऊनही गेले आणि आहेत सुद्धा. तर जर शहाजी महाराजांनी जिजाऊंना आपले मत व्यक्त करायची संधीच दिली नसती तर आज स्वराज्यही घडलं नसतं आणि आज आपण इथेही नसतो. जर सावित्रीबाईंना ज्योतिबा फुलेंनी जर शिकवलंच नसतं तर आज आपण सुद्धा शिक्षित नसतो. जय हिंद, जय भारत.